तुम्ही खरंच बिलीव्ह नाही करणार, खूप कमी वेळामध्ये आणि खूप कमी साहित्यामध्ये बनणारी अशी ही स्वीट डिश मी आज बनवायला घेतली आहे. सुरुवात करूयात वेळ न घालवता. एका पॅनमध्ये दूध गरम करायला ठेवलं आहे मी. दूध ऑलरेडी सकाळी चहा बनवून उरलेलं थोडंसंच दूध होतं, जास्त नव्हतं. म्हटलं ह्यामध्ये काहीतरी आज गोड बनवूयात, म्हणून मी आता ही स्वीट डिश बनवायला घेतली आहे. तर 10 सेकंद फिरवायचं चमच्याने दूध, कारण खाली चिकटू नये म्हणून. नंतर त्यामध्ये एका मोठ्या चमच्याने साखर घातली आहे आणि कस्टर्ड पावडर असेल तुमच्या घरात तर वेल अँड गुड, नसेल तर अर्धा चमचा फक्त कॉर्नफ्लोअर पण टाकू शकता, ऑप्शनल आहे. पण कस्टर्ड पावडर जर असेल तर त्याच्यामधून आपल्याला फ्लेवर चांगला येतो. तर हा व्हॅनिलाचा फ्लेवर होता आणि एक थोड्याशा पाण्यामध्ये मी ढवळून त्याला ह्या दुधामध्ये मी ॲड केलं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे चमचा आणि परत 30 सेकंदापर्यंत असं फिरवत राहा. तर आपने आप ती कन्सिस्टन्सी तुम्हाला अशी जाडसर दाटसर होत आलेली दिसेल. तर बघू शकता याप्रमाणे आपल्याला फिरवत राहायचं आहे आणि जास्त वेळ नाही लागत, हे लगेच होऊन जातं. म्हणजे 30 सेकंदामध्ये तुम्ही जसं फिरवत फिरवत बघू शकता, कुठेही एडिट वगैरे केलेलं नाही ह्याच्यामध्ये मी, तर हे सेम या कन्सिस्टन्सीमध्ये येतं फक्त 30 सेकंदामध्ये. ओके, तर मग नंतर आता आपल्याला हे असं दाटसर होत आलं की याला आपण काढून घेऊयात एका बाउलमध्ये. आणि हे काढून झाल्यावर हे चिकटलेलं असतं बरं का, हे सर्व व्यवस्थित काढून घ्यायचं. आणि आता हे आपल्याला फॅन खाली गार व्हायला ठेवायचं आहे. जास्त वेळ नाही, 5 मिनिटामध्ये गार होतं, जास्त पूर्ण गार पण नाही करायचं. तर तोपर्यंत इकडे मी गार करायला ठेवलं आहे आणि घरामध्ये काही ब्रेड उरले होते माझे, सँडविच बनवून झाल्यावरती हे असे ब्रेड होते, ब्राऊन ब्रेड मी घेतलेत. तर त्याचा काट काढून टाकलेला आहे आणि असे 4 भाग केले आहेत, एका ब्रेडमध्ये 4 भाग. तर असे सगळे ब्रेड मी एकावर एक ठेवून असे तुकडे बनवलेले आहेत, वड्या केलेल्या आहेत थोडक्यात. आणि आता परत तेच पॅन मी स्वच्छ धुवून घेतले, त्यामध्ये 1-1.5 चमचे तूप टाकून घेते आणि हे जे मी तुकडे केलेले आहेत ना ब्रेडचे, ते ह्यामध्ये चांगलं भाजून घेते. आणि एकत्र सगळे असे ठेवून टाकायचे, एक एक भाजत बसण्यापेक्षा सगळे एकत्रच मी ह्यामध्ये टाकून घेते. आणि वरून परत थोडंसं हवं तर आपण तूप लावू शकतो, जे की मी लावते कारण ह्याचा फ्लेवर खूप छान येतो, म्हणून इथे मी परत वरून तूप टाकलंय. आणि ह्याला एक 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 असा पलटी मारत बसायला ना भरपूर टाईम लागतो. तर ऑलरेडी हा पॅन भरपूर गरम झाला होता, तर माझ्याकडून जरा जास्तच भाजलं गेलंय, पण तुम्ही या गोष्टीचा लक्ष ठेवा आणि कमी गॅसवरती भाजा. आणि ह्याला एकत्रच पलटण्याने परतून घेतलंय.
आणि हे थंड झालं आहे आता. यामध्ये फ्रेश क्रीम अमूलची जर असेल तुमच्याकडे तर ॲड करा, नसेल तरी ऑप्शनल आहे. तर आता माझ्याकडे ही होती, ह्याचा वापर करायचा होता म्हणून म्हटलं की चला आपण आज ह्याचा वापर करूयात. म्हणून ह्यामध्ये मी आता अमूल फ्रेश क्रीम टाकली आहे आणि परत चमच्याने ह्याला एक जीव करून घ्यायचा आहे एकत्र पूर्ण असं. तर बाकी काय नाही, नेहमीच आपण सणावाराला वेगळं काही बनवत नाही. सणवार म्हणा किंवा इतर कुठल्याही रिकाम्या वेळेस तुम्ही असं बनवून खाऊ शकता, खूप झटपट बनते. आणि मी थोडंसं चाटून बघितले, गोडवा कमी होता म्हणून मी मध मिक्स केलं ह्याच्यामध्ये, कारण साखर टाकली असती तर ती पटकन ह्या दाटसर मिश्रणामध्ये लवकर विरघळली नसती ना, म्हणून मी ह्यामध्ये मध टाकलं आहे आणि एक चमचा व्हॅनिला इसेन्स पण टाकून ह्याला चांगलं परतवून घेतलं. नंतर हे जे ब्रेडचे तुकडे भाजून ठेवलेले ना ते यामध्ये सगळे ॲड करायचे या पद्धतीने आणि चांगलं हे भिजतात आतमध्ये. आणि आपल्याकडे ड्रायफ्रूट्स असतील काही, काजू बदाम म्हणा, पिस्ता काय असेल त्याला क्रश करून अर्धे अर्धे करून यामध्ये छान असं डेकोरेट करायचं आहे. आणि थोडीशी टुटी फ्रुटी पण मी यामध्ये टाकली आहे, कारण चव पण छान येते, दिसायला पण मस्त. आणि वरून थोडंसं मध टाकायचं, झाली अशी झटपट गोड रेसिपी रेडी आहे. आवडली असेल तर सबस्क्राईब.